लाटीने सुद्धा कशी निवड केली बघा. चार कुपन आलेली असताना सुद्धा कलेच्या दालनातील हा विजेता या ठिकाणी त्यांनी रंगमंचावर आणलेला आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते ओमप्रकाश चव्हाण यांना शाल, श्रीफळ आणि आर्थिक मदत स्वरूपाची जी आहे ती देऊन गौरवण्यात येणार आहे. मित्रांनो, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, तसाच प्रकार आहे. योगायोग हा जुळून यावा लागतो आणि तो मला वाटतं नेरुरकर यांच्या रूपात आज जुळून आला होता, कारण चार कुपन असताना सुद्धा त्यांचं नामांकन या ठिकाणी झालं. या ठिकाणी 1,55,555 रुपयाचा निधी बालगंधर्व पुरस्कार विजेते, कोकणचे सुपुत्र आणि लाडके दशावतारी कलाकार नटसम्राट ओमप्रकाश चव्हाण यांना सन्माननीय नेरुरकर यांच्या शुभ हस्ते देण्यात येत आहे.